आडवा प्रवास.
डॉक्टर संजय अपरांती साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देईन आपल्या सर्वांच्या वतीनं की अतिशय महत्त्वाच्या वेळी हे विचारसत्र याचं आयोजन त्यांनी केलं. विचारसत्रातले सगळे विषय जे आहेत ते सगळे वाचले. मला विशेष करून या सत्रात सामील होणारे जे वक्ते आहेत, जे वैचारिक मांडणी करणार आहेत, त्यांचं ऐकण्यामध्ये जास्त स्वारस्य. मला असं स्पष्टपणे मांडावंसं वाटतं की मगाशी अपरांती सर जे म्हणाले की अत्यंत जागृत असा समाज आहे आणि नेतृत्व भरकटलं, तर आपण त्याचं सुद्धा परिशीलन केलं पाहिजे की कुठलं नेतृत्व भरकटलं. मला हे प्रकर्षानं जाणवतं, ज्यांची आंबेडकरी वैचारिकतेशी आणि समाजाशी बांधिलकी आहे असलं नेतृत्व नाही भरकटले पाहिजे. ज्यांनी फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा नावात म्हणजे जे नावाचा जप करतायत, हातात निळा झेंडा सुद्धा घेतात, अगदी रिपब्लिकन नाव घेतात, आणि जे आंबेडकरी विचाराचे शत्रू आहेत, ज्यांच्याबरोबर यांचे अनैतिक संबंध आहेत, ज्यांचा वैचारिकदृष्ट्या ऱ्हास झालेला आहे, असल्या लोकांना मला वाटतं की नेतृत्व गुरु संबोधणंही चुकीचं आहे. काय की एक आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एकोणीसशे साठच्या नंतर आपल्या समाजामध्ये मध्यमवर्गाचा अगदी ठळकपणे असं उदय झालेला आहे. आता इथे बसलेली जी मंडळी आहे याच्यामध्ये इतके उच्च विभूषित विद्याविभूषित असे लोक आहेत. मला वाटतं एकोणीसशे सत्तावीसला ते नव्हते.
अगदी एकोणीसशे छप्पन्नलाही नव्हती. आज अशी परिस्थिती आहे की अगदी लक्षणीय असा एक बुद्धिवादी वर्ग, बुद्धिजीवी वर्ग या समाजात निर्माण झाला. आणि ही भारतीय समाज व्यवस्थेच्या इतिहासातली अत्यंत आश्चर्यजनक अशी घटना की ज्या समाजाला, ज्या समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला अगदी शंभर वर्षापूर्वी म्हणजे कुठल्याही शाळेत, प्राथमिक शाळेत सुद्धा वर्गाच्या आत बसून दिलं जात नव्हतं, त्या समाजातून तुमचे विद्यापीठाचे कुलपती आपण देत असतो. समोर गायकवाड साहेब बसलेले आहेत, जे I A एसमध्ये होते, अप्रेंटिस साहेब आहेत, त्यांच्या डिग्र्या लिहिताना दोन दोन ओळी लागतात. म्हणजे झालेलं काय तर या हा जो मध्य हा जो मध्यम वर्ग जो आहे आपल्याला थोडस अत्यंत विरोध, त्याच्यामध्ये सुद्धा स्तर आहे, त्याच्यामध्ये इलिट क्लास सुद्धा. तुमचे वैचारिक मांडणी करणारे जे लेखक आहेत, साहित्यिक, म्हणजे साहित्यिकांचे सुद्धा जे विविध प्रकार आहेत ते ठळकपणे आपल्याला दिसतात. तर हे सगळे असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा वर्ग जो आहे हा आता नेतृत्वात येऊ बघतो आणि तो जो एक एक वर्गाचा असा एक संघर्ष असतो, त्याच्या विविध स्तरांचा संघर्ष असतो, तो मला वाटतं की आंबेडकरी समाजातल्या समाजामध्ये जितका ठळक आहे तेवढा दुसरीकडे दिसत. पण याच्यातून एक उणीव अशी अशी सरळ सरळ आपल्याला दिसते आणि ती आपल्या अंगावर येते की बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिकता चळवळीला पोषक करण्यासाठी आणि होण्यासाठी बाबासाहेबांच्या वैचारिकतेची जी बहुविध मांडणी करण्याचं जे आव्हान आहे ते अजूनही आपल्याला पेललेलं आहे असं वाटतं.
कारण तुमचे काही लोक असे आहेत की त्यांना माध्यमांनी किंवा प्रस्थापित वैचारिक वर्तुळांनी विद्वान म्हणून प्रोजेक्ट केलेला आहे. ते एकोणीसशे नव्वद साली काय बोलत आहेत त्याच्या अगदी विरोधात दोन हजार साली, पुन्हा दोन हजार चोवीसला ते जे काय बोलत आहेत त्याचं त्यालाच भान नसतं. त्यामुळे तुम्ही पाहत असाल की हा सगळा जो वैचारिकच गोंधळ झालेला असल्यामुळे तो वस्तीनिहाय आंबेडकरी चळवळीच्या पातळीवरती सुद्धा आपण असं करूया की आपण आपल्या वस्त्या डोळ्यासमोर, आज आपल्या वस्त्यांची अवस्था, आपल्या वस्त्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात, मी भारतातलं सुद्धा म्हणेन, आपण महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवू. आंबेड बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत, बुद्धविहार पण झालेली आहे, लायब्ररीज पण आहे, पण आंबेडकर एक मुवमेंट नाही वस्त्यांच्या. पण प्रत्येक वस्तीमध्ये प्रस्थापित पक्षांचे आंबेडकरी विचारधारेच्या अत्यंत विरोधात असलेल्या ज्या ज्या वैचारिक प्रणाली त्यांचे हस्त, प्रस्थापित पक्षांचे हस्त यांची मोठ्या प्रमाणात संख्या तुमच्या वस्त्यांची मध्ये दिसते. छोटंसं उदाहरण सांगेल. मुंबईला एक जयभीम नगर नावाची वस्ती जी भर पावसाळ्यामध्ये निवडणुका झाल्याबरोबर बिल्डर्स, महापालिकेचे अधिकारी, शासन, पोलीस आणि बांधकाम व्यावसायिकाचे खाजगी गुंड यांनी एकत्रितपणे त्या वस्तीवर हल्ला करून ती वस्ती नेस्तनाबूत केली. मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी जनसमूह राहतो, मोठ्या मोठ्या वस्त्या आहेत, पण जयभीमनगरची साडेसहाशे घरं जमीनदोस्त केल्यानंतर सुद्धा त्याची प्रतिक्रिया मुंबईतल्या इतर झोपडपट्ट्यांच्या मध्ये नोंदलेली नाही आहे. हेच महत्वाचं लक्षण आहे की आंबेडकरी चळवळ आता वस्त्यांच्यात राहिलेली नाही.
जर चळवळ उभी केली नाही, संघटन उभं केलं नाही एक ॲपरेटस म्हणून, तर तुम्हाला कुठलाही लढा लढता येणार नाही. आणि त्याचबरोबर काही आव्हानं स्वीकारायला लागतील. संघटनात्मक आहेत ती मान्यच आहे, वैचारिक आव्हान आहे. परिस्थिती फार झपाट्याने बदलत चाललेली आहे. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यावर आहे, अगदी तोंडावरती आल्या. एका गोष्टीचा मात्र इथे नेमकेपणाने उल्लेख करावाच लागतो की संघटनेचा अभाव असताना सुद्धा एक व्यापक, सर्वव्यापी साधन सामग्रीशी सुसज्ज अशी चळवळ असताना सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी समाजानं जे सा सामुदायिक शहाणपण दाखवलं. आणि